पुण्यातील कल्याण नगर अपघात प्रकरणाचे रोज नवनवीन खुलासे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर हे प्रकरण जे आहे ते संपण्याचं नावच घेत नाही. त्याचे कारण म्हणजे अग्रवाल कुटुंबियांचे जुने जे प्रकरण आहे ते आता नव्याने बाहेर येऊ लागलेले आहेत. खरं तर आज विशाल अग्रवाल यांच्यावरती आज हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये आणखी एक नवीन गुन्हा दाखल झालेला आहे. जर बोलायचं झालं तर आज विशाल अग्रवाल आणि त्यांच्या पत्नी यांना आज पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतरच आज सकाळी हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये विशाल अग्रवालवर आणखी एक गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. या प्रकरणामध्ये बावधन येथील dnyanasi bramha socityने हा गुन्हा दाखल केला आहे. 2007 साली बांधण्यात आलेल्या ब्रह्मा सोसायटी धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2010 साली पझेशन देऊन देखील विशालने पुढची पूर्तता केलेली नाही. सोसायटीत ठरलेल्या सुविधा, मोकळी जागा अद्याप दिलेली नाही. या प्रकरणी सोसायटी आणि विशाल अग्रवालचे वाद सुरू होते. पोर्श प्रकरणात त्यांचे कारनामे समोर आल्यानंतर हिंजवडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमके प्रकरण सांगायचे तर ब्रह्मा सोसायटी 71 जणांनी फ्लॅट घेतला होता. नकाशात फेरबदल करून अग्रवालने सोसायटीच्या जागेवर 11 मजली इमारत, 66 कमर्शियल ऑफिस बांधले, तर 10 मजली इमारतीत 27 सदनिका आणि 18 दुकाने सोसायटी धारकांचा विश्वासघात करून फसवणूक केली आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर विशाल अग्रवालवर या अगोदर देखील विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुणे पोलिसांकडून विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कलम 201 अंतर्गत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचाही गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. अल्पवयीन मुलासोबत कारमध्ये असलेल्या ड्रायव्हरला तू कार चालवत होता असं पोलिसांना खोटं सांग असा विशाल अग्रवालने ड्रायव्हरला सांगितल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. त्यामुळे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा आणि आरटीओच्या तक्रारीचेही गुन्हे दाखल झाले आहेत. आरटीओच्या तक्रारीनंतर कलम 420च्या अंतर्गत दुसरा गुन्हा विशाल अग्रवालवर दाखल झाला आहे. असे पाहिलं तर आपण एका पाठोपाठ जे आहेत ते गुन्हे विशाल अग्रवाल यांच्यावरती दाखल झाले आहेत. खरं तर सुरेश अग्रवाल असतील, विशाल अग्रवाल असतील, यांनी असे जुने जे गुन्हे आहेत त्यांचे आता वेगवेगळ्या रूपाने नवीन आहे ते बाहेर येत आहेत. आज पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालय जे आहे ते विशाल अग्रवाल आणि त्यांच्या पत्नींना जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आणलेलं आहे. त्यांची पोलिसांकडून चौकशी देखील होत आहे. मात्र आता आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये काय निर्णय होत आहे हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून स्नेहल लिंगरे, mahatalks न्यूज, पुणे.